नाव तुमचं?
कमल, कमल बाबुराव पाटील.
गाव?
गाव कसबा बीड.
वय किती?
वय 72 सध्या चालू आहे.
बर.
होय.
काय काय त्रास होता तुम्हाला?
2 महिने घ्यायच्या.
म्हणजे गावातच घेत होता औषध?
गावातच. तर काय का त्यानं काय काय फरकच नाही हो, दुखायचं थांबनाच. म्हणताना मग एक वेळ काय झालं, लई दुखा लागलं. लई दुखा.
कमरेपासून खाली पूर्ण पाय.
कंबरेपासून सगळं उजवा पाय असं त्या फऱ्यापासून खाली दुखायच लागला. म्हणताना मग तिथं कोण म्हटलं, डॉक्टर म्हटलं एक्सरे काढा. एक्सरे काढला.
मग हाडांच्या दवाखान्यात अस्थिरोग तज्ञांना
हां.
नंतर दाखवलं.
दाखवलेले नंतर दाखव. बरं.
कोल्हापूरला
नंतर दाखवलं.
हां.
दाखवलं.
मग मग ते एक्सरे काढला. मग तिथलं गावातलं डॉक्टर म्हटलं इथं काही नाही आणि कोल्हापूरला जाऊन दाखवून या. म्हणताना कोल्हापूरला आलो. मग हाडाच्या डॉक्टरला दाखवलं की ते म्हटलं फोटो बघितला, ते एक्सरे काढलेला, आणि मग म्हणाले MR करायला पाहिजे. MR म्हणजे त्या दवाखान्यात कनी दोघांनी दोन्ही हातानं धरून नेलं मला, रडत कडत रस्त्यानं चालाय आलं नाही काय नाही, आणि तसं मला नेलं त्या दवाखान्यात. दवाखान्यात गेलं तर बसाय थारा नाही, एवढं दुखलं. आणि 8 दिवस रडून काढलं तर मी, एवढं माझं पाय दुखत होता ते एकच. आणि मग दवाखान्यात गेल्या, MR केल्यावर मग ते त्यात त्यासनी दिसली शीर दबली आहे म्हणून सांगितलं, आणि ह्याचं ऑपरेशन करायला लागतं आहे. मग ऑपरेशन काय लगेचच करायला होतं आहे काय सांगा. मग मुलगा आमचा म्हणाला जरा बघूया कुणाला तरी विचारून करून.
मुलग्याला आमच्या
मग तिने थोड्या गोळ्या त्यांनी दिल्या तिथं.
हं.
मग त्या म्हटलं गोळ्याने तेवढ्यापुरतं कमी येईल.
म्हणजे या डॉक्टरांचा पत्ता मिळाला असं म्हणा.
होय. मग कनी यायला लागलो आम्ही गावाकडं गाडीतनं यायला लागलो. मग कोणतरी म्हणालं हो, आमच्या पाहुण्यातल्याच विणबाई आमची म्हणाल्या आयुर्वेदिक औषधाने बी चांगलं बरं होतं आहे.
आपल्या इथं आल्यानंतर आता जवळजवळ आपण एक महिना
एवढा फरक.
मग दाखवलं.
दीड महिना औषधं दिली, त्यानंतर आता त्रास कसा आहे?
होय.
आता काय काय कमी आहे बघ.
आता त्रास कमी आहे बघा, सगळा कमी आला.
आता सध्या कसं? आता तुम्ही चालताय, आता तुम्हाला कमरेचं कसं आता दुखतंय किती?
खरंच काय काय फरक?
कंबर बिंबर काय दुखत नाही हो.
आता कंबर दुखणं पूर्ण थांबलंय.
नाही नाही. होय, थांबले थांबले.
आता रोज चालताय तुम्ही?
चालतोय की.
किती चालताय तरी?
चालतंय थोडा.
चालतोय खरं जरा धरून चालतोय का तर ते शुद्धी नाही का नाही, मग ते असं पाय माझा दुमडल्यावानी होतोय म्हणून धरायचं, नाहीतर काय काय नाही तसलं.
हा, त्यामुळे. आणि पायात कळा वगैरे काय? ठीक आहे.
दुखणं कमी आहे, दुखत्याला सगळं कमी आलं.
होय, कमी आलं दुखत्यालं सगळंच.
ठीक आहे. आता औषधं बंद, म्हणजे औषधं आता तुम्ही 2-3 आठवडे 2-3 आठवडे औषधं घेतलेली नाहीत, तरी पण आता काय दुखतंय वगैरे असं आहे का?
हिची औषधं आहेतच की. आता होय, घेतली नाही. औषधं कनी काहीतरी प्रॉब्लेम घरात झाला, मालकासनी बरं नव्हतं म्हणून कनी 2-3 आठवडे मी आलेच नाही.
बरं, पण आता दुखतंय का औषधं जरी नसली तरी?
आलं नाही तरी औषध नसली तरीसुद्धा मी.